नमस्कार मंडळी, तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही निघालो होतो पनवेलवरून माधुरीच्या गावी म्हणजे ओतूरला आणि इकडे आम्ही मस्त धमाल मज्जा केली. त्याच्यानंतर आता आम्ही निघालो गुड्डीला म्हणजे माधुरीच्या भाचीला सोडायला तिच्याच गावी म्हणजे तेजवाडीला. आणि तेजवाडीला जाता जाता आम्हाला भेटले शेखर मामा. चला त्यांच्या दुकानात जाऊन नंतर निघूया ओझरच्या मंदिराकडे.
आलो आम्ही शेखर मामांकडे. काय मामा, कसे आहेत? बरे आहेत ना?
तर थोड्याच वेळात शेखर मामांच्या दुकानावर मस्त गप्पा रंगल्या आणि आम्ही निघालो होतो चहा प्यायला.
चर्चा, चाय पे चर्चा, पार्टी चालले. मंडळी, आम्ही चाललोय आता शेखर मामांना भेटून ओझरला चाललोय, ओझरचा गणपतीचा. आज ऍक्च्युली शुभ मुहूर्त आहे, गणेश जयंती आहे, मागी गणेश जयंती. आणि सो चला आता डायरेक्ट ओझरला जाऊया.
गणपती बाप्पा.
हो या. सो आता आम्ही ओझरच्या दर्शनाला चाललोय. ॲक्च्युली आज शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे गर्दी असणार आहे. सो बघूया दर्शन मिळतं की नाही. संध्याकाळी आम्हाला आळंदीला जायचं आहे, माधुरीचा भाव आहे त्याच्याकडे जायचं आहे. सो टाईम लागणार आहे तिकडे पोचायला. सो आम्हाला इथे फटाफट दर्शन घेऊन तेजवाडीला जाऊन परत आळंदीला जायचं आहे. सो भरपूर टाईम लागणार आहे, बघूया दर्शन मिळतं की नाही. Let's see. So मस्त दर्शन झाले. ॲक्च्युली आतमध्ये अलाउड नाही आहे कॅमेरा, सो जेवढं फुटेज होतं तेवढं दाखवतो. सो आपण आलो इकडे ताईंकडे आणि दादा भेटलेले आहेत.
हे बेसिकली आहेत आमचे साडू म्हणजे मनोज दादा.
ओझरचे, मूळ मूळ ओझरचे.
फोन नाही उचलत कधी.
पण फोन.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हॉटेल गणेशानंद, हे बघा, हे इथे हॉटेलला थांबलो. इथे आम्हाला भेळ घ्यायची. इथे फेमस भेळ मिळते. इथलं त्यांचं सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग आहे, शेव वगैरे बनवतात, भेळ वगैरे बनवतात, खाजा भेटतो, मिठाईचा पार्ट असतो तो, मिठाईचा भाग. आणि आता शेव घेतोय आम्ही, इकडची फेमस शेव.
भेळ म्हणून घेतो.
भेळ घेतोय ना?
ही भेळ असते अशी.
ही फेमस आहे.
ही मिक्स करायची आणि
येस. दादा पुन्हा एकदा भेटलेले आहेत आपल्याला.
त्यात लाडू नाही ठेवला.
ही बघा, ही इथे फेमस शेव आहे, भेळ आहे आणि आतमध्ये पण त्याची शेव बनते. आणि इथे मिसळ पण चांगली मिळते, सकाळी मिळते, मस्त मिळते. सगळी शेवच आहे इकडे.
हे आपल्या इकडे शेव बनते पूर्ण गरमागरम फ्रेश. त्यांच्याकडे सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग आहे शेवची. मिसळ सकाळी मिळते ना?
हा, सकाळी भेटतो.
हां,
लाडू त्याचे चांगले असतात पण नाही.
लाडू नाही आहेत आज. आम्ही इथली मिसळ खाल्लेली, भारी होती, सगळेजण आलेलो. <laughs> सो फायनली भेळ बघा केवढ्या घेतल्यात, एवढ्या भेळ घेतले आहेत.
वाटायच्या पण आहे ना मला.
येस, चला आता निघतोय आम्ही.
तर फायनली ओझरची भेळ घेऊन आम्ही निघालो आता गुड्डीच्या घरी तेजवाडीला.
आणि आलोय आता गुड्डीच्या घरी.
या.
ते बघ ती काय म्हणते, पप्पा काय म्हणतात बघ इकडे.
गुड्डी तू येणार आहे आमच्याबरोबर फायनल. काय बोलताय, कसे आहेत? नमस्कार. काय बोलता बाकी, मजेत ना?
म्हणजे टकाटक.
टकाटक.
आता काय का चहा बी बनवू नको हं? का गं? आम्ही लय चहा पिणार.
भरपूर आम्ही चहाच पितो कंटिन्यू, काहीच नको, फक्त ऑनली पाणी.
मग काही नाही, काय आम्ही आता निघणार आहे लगेच बाई, लगेच निघणार आहे.
इथे पेढे जेवढे हे होते ना, ओझरला हे होतं ना गणेश जयंती, त्यामुळे.
आणि पुणे बोलल्यानंतर एकच इकडचं आठवतं ते म्हणजे बैलगाडा शर्यत.
हा झब्या, हा शिवा आणि तो पिंट्या.
झब्या, याचं नाव शिवा, पिंट्या, झब्या शिवा पिंट्या अशी बैलगाडा शर्यतीतली बैला आहे ती.
बाबा आले, बाबा.
बाबा आले, काय बोलताय दादा, मजेत का? <laughs> आता झालं झालं एक अर्धा तास झाला, लाईट गेली हळूहळू.
तर नायकोडी फॅमिली सोबत मस्त आम्ही गप्पा मारत टाइम स्पेंड केला आणि निघालो आळंदीला, म्हणजे माधुरीच्या भावाच्या घरी बाबूकडे. चला तर आता निघूया आळंदीला.
2 hours later.
आणि आता वडापाव स्टॉप.
खूप भूक लागली मला.
संध्याकाळ झाली, आम्ही इथेपर्यंत आलो. मनसरच्या पुढे आलो आपण, मनसरलाच आहे.
मंचरला जा आपण.
आणि इकडे आता वडापाव खातोय. कुबेर मिसळ आणि उडपी रेस्टॉरंटच्या बाजूलाच आहे इथे. भूक लागली ना, आणि बाबूच्या घरी पण जाऊन जेवायचं ना आपल्याला आळंदीला, म्हणून आम्ही खातो.
अजून एक तास, दीड तास आहे.
एक एक घेतला आम्ही वडापाव, भजीपाव.
ते पाव किती बारीक बारीक आहेत ना आपल्या. आम्ही ना याच्या गणिमाच्या इथून आणतो. लय भारी पाव आमच्या शेजारी आहेत ना तो.
सगळीकडे पाव मोठे मोठे पाव पाहिजे ते.
काय हम्म.
तर मंडळी खरं सांगतो, हा वडापाव तर एक नंबर होता, कायम लक्षात राहील.
सो फायनली आम्ही पोहोचलोय बाबूच्या घरी.
जागाच नाही. ए आरामशीर या.
येईन दाबलं बटन, ते परत गेले खाली.
परत खाली गेले.
परत खाली गेले त्याच्यावरच.
त्या छोट्यानी परत खाली गेले.
येस.
अरे पण थांबली, टुक करून आवाज आला.
घाबरले तुम्ही?
मी नाही.
कोण घाबरला? गुड्डी खायचं आहे.
काय तुम्हाला आणि सांगितलं घर माहित नाही गेलं.
हॅलो आजी, बरे आहेत का? एकदम मजा, एकदम मजा. बाबू भाई इथूनच मी बोललो, बाबू कुठून बघतोय? थोड्याच वेळात आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो आणि लाईट गेली तरी पण सर्वांनी एकत्र मिळून जेवणाचा आनंद घेतला.
आणि लाईट गेली आणि त्याच्यात आम्ही जेवलो आणि आता चर्चा चालली बघा, आजी पण आहे आपल्याबरोबर.
नाही, घरी सोडते 7:30ला, रात्री मी येते 8:30ला. मग करतो का तू आला या नातू करतो का?
जॉबला कुठं?
रिॲक्शन व्हिडिओ करायची.
काय रिॲक्शन? याला तर तेवढंच मजा पाहिजे. काय ऐकू नको कोणाचं. ही सगळी तुझ्या वयाप्रमाणे तुझी मजा घेते ही दोघं, ही तुझी नातवंड, ही काही बरी माणसं नाहीत, यांच्यावर भरोसा ठेवूच नको तू.
बात तो सही है.
मी टिंगल करतो कधी?
नाही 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 बाई
विचार ना आजीला, विचार. करतो का कधी?
बघ.
सिंगर काय करायला?
आजी काय येडी आहे का? आजीला काय कळत नाही.
मग तो मी काय आजीला सांगत नाही बाहेर खायला जातो, आजीला सांगायचं नाही, नाही तर आजी मग बोलती.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
खरं आता बोल, आता बोल.
आता बोल ना.
आता बोल, मग बाहेर खायला लागते त्याला.
तुम्ही लवकर आले मंचरमध्ये
बघ हे, मला मिसळ पाव खायला सांगते दुसरा.
मंचरला.
त्यांच्या तिथे मंचरला ना, तिथं चांगली मिसळ पाव आहे. आम्ही जर गेलो ना एखाद्या वेळेला तिथं.
म्हणजे तू जाती बाहेर खायला आहे का?
हा, मी पण घेते खाते.
आणि मला माहिती बाहेर तर खाऊ नको.
मग आता एखाद्या वेळेला आम्ही गावाला बिवाला गेलो, नाही जेवलो, भाकर जेवा बिवा नाही आहे ना का, मग आम्ही जेवतो जातो तिथे.
मी पण एखाद्या वेळेलाच जाती.
मस्त, चांगलं आहे.
ऐक ऐक, तू उद्या शेवटची मिसळ खाणार आहे ना?
बाकी दुसरं काय?
आपण मिसळ
शेवटची खाणार आणि परवा डायरेक्ट कुंभमेळा, प्रयागराज.
प्रयागराज डायरेक्ट. मिसळचा प्रयोग करून ती डायरेक्ट प्रयागराजला जाणार.
बोल ना आजी आडायला.
सकाळचं फिरायचं झालं की मला चालता नाही आता रे, अंधारात दिसत नाही, पडलं एखाद्या जागी माहीत झाली दुखापत, त्यासाठी आपण हलतच नाही. 6 वाजल्या का घरात यायचं.
चालायला जातच नाही म्हणजे तुम्ही?
हा, तिकडे जाते मी हरिपाठाला. घरात सकाळचं आंघोळ बिंघोळ करून नाश्ता करून जायचं तिकडे घरात 12-1 वाजेपर्यंत तिकडेच.
अच्छा. आणि आता चाललोय आम्ही चालायला.
जेवण करून झालं, आम्ही सगळे निघालो वॉकला आणि मस्त वॉक करून झाल्यानंतर सगळेजण घरी येऊन पाहायला लागले बाबूच्या लग्नाची सीडी.
तर सीडी पाहता पाहता आम्ही कधी झोपलो कळालंच नाही, पण तुम्ही पाहायला विसरू नका उद्याचा ब्लॉग, ज्यामध्ये आम्ही सर्व फॅमिली एक्सप्लोअर करणार आहोत भरपूर सारे places. So stay tuned guys. Like करायला विसरू नका, व्हिडिओ कॉमेंट करायला विसरू नका तुमचा फेवरेट पार्ट, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जे नवीन आहेत ते. तोपर्यंत जय महाराष्ट्र, पुन्हा भेटूया लवकरच. आणि हा, जाता जाता तेवढं लाईक बटन ठोका हा.